आपल्या घरामध्ये कोणी कोणाचं ऐकत नाही. ऋण, रोग, शत्रू, करणी बाधा, वाईट दुष्ट नजर, करणी बाधेचा तुम्हाला घरामध्ये त्रास आहे किंवा घरातली लहान मुलं ही खूप कडकड करतायत, ऐकत नाहीत, घरामध्ये एकदम दूषित वातावरण म्हणजे निगेटिव्ह परिस्थिती निर्माण होते. लहान मुलं ही जर घरामध्ये शांत बसत नसतील तर जास्त करून घरामध्ये निगेटिव्ह परिणाम आहे असं समजावा. का तर लहान मुलं ही तिन्ही सांजेला रडतात, पडतात, झडतात, त्यांना काहीतरी लागतं. जर अशी परिस्थिती रोज रोज निर्माण होत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामधला राहू ॲक्टिव्ह आहे आणि निगेटिव्हिटीचा प्रादुर्भाव आहे. तर यासाठी काय करायचं, तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून सुद्धा करू शकता किंवा ज्या लहान मुलांना जास्त प्रमाणात निगेटिव्हिटीचा त्रास होतो आहे, जी जास्त प्रमाणात कडकड करतात त्यांच्यावरून केली तरी चालेल. काळी मोहरी जी प्रत्येकाच्या घरात असते, ही काळी मोहरी 21 दिवस आपल्या मुलावरून 7 वेळा उतरून बाहेर फेकून द्यायची आहे. शक्यतो दक्षिण दिशेला फेकली तर चांगलीच गोष्ट आहे. जर दक्षिण दिशेला टाकता येत नसेल तर घराच्या बाहेर रस्त्यावर फेकून दिली तरी चालेल. आणि ही गोष्ट 21 दिवस केल्यानंतर तुम्ही मला स्वतः कमेंट करून सांगाल की तुमची मुलं किती शांत झाली आहेत, ऐकायला लागत आहेत, त्यांचा इगो हा खूप प्रमाणात कमी झालेला आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.